परंतु मला वाटतं या जिल्ह्याची भूमी कोण? नाना टिपणीस होते, खुळे होते, हे नाना पाटलांबरोबर आमच्या आजोबांबरोबर असलेले नाना कुंटे होते. ही भूमी, या ठिकाणी मुस्लिम पण बरेच लोक होते, कॅप्टन जगताप होते. आणि म्हणून एक चीड आहे आणि मनामध्ये संताप पण आहे. माझ्याकडे माणिक जगताप आला पवार साहेब, मी त्याला बोलवलं, मी त्याच्या घरी गेलो, आपल्याला बैठक करायला पाहिजे आणि आपल्याला सुनीलला यावेळेला निवडून आणायचं आहे. बस माणिक यायलाच तयार नाही. मी बोललो माझ्या घरी जेवायला ये, याला पण गपचूप बोलवलं आणि मध्ये शिकार दोघांमध्ये वाद झाला. म्हणलं माणिक तुझे मी पाय धरतो, या वेळेला माझं ऐक. आणि माणिक म्हणाला, तिथेच बोलला, बाई यांनी मला 3 वेळा फसवलेला आहे, माझी मला पुन्हा हा फसवणारच आहे, पण तुम्हाला मी नाही बोलू शकत नाही आहे. माणिकच्या घराण्याचं आमचं वेगळं नातं होतं. बोल मी जामीन राहतो. आणि त्यांनी करायचं तेच केलं. माणिकला चांगल्या मताने पाडला, माणगाव मल्लाकरांनीच पाडला, माणगावची जी मतं आहेत त्यांनीच पाडला. आणि म्हणून त्याचा आपल्याला बदला घ्यायचा आहे. या ठिकाणी मी आज जास्तीत जास्त वेळ देत असताना माण मतदार संघाकडे लक्ष देतो आहे. तिथे पण गद्दार आहेत, तिथे साहेब तुमचे पण गद्दार आहेत, तुम्हीच केलेत त्यांना आमदार. आणि म्हणून मी पुढल्या वेळेला महाडमध्ये आमदार माझी मुलगी होणार आहे, जगतापची पोरगी होणार आहे. आणि म्हणून ही जी भूमिका आहे, असे गद्दार लोकांनी नावं घेतली पाहिजेत. आम्ही अजून सुद्धा आमचं असं भांडण, पण यांची जी गद्दारी आहे, अशी गद्दारी.